Hi hello friends, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मस्त मजेत, मस्तच असणार. सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे शिवजयंती. मग तर आपण काय करणार आहे आज? हे बॅकची उंची आहे अठरा इंच, अठरा, आणि रुंदी आहे बारा साडेबारा. आता याला मी मधून लावलेला आहे स्पंज आणि दोन्ही कपडा सेमच घेतलेला आहे मला आता, आणि असं स्टिच करून घेतलेलं आहे. आता याला आपण वरच्या बाजूला जीप लावू. जीपची उंची पण आहे सेम, बघू शकते अशा प्रकारे. त्याला चार इंच चार इंचावर आपण बेल्ट लावू, एक दोन तीन चार, आणि इकडं पण चार. हे रेडीमेडच बेल्ट आहे, रेडीमेडच लावू आपण, कारण ही क्वालिटी जरा छान वाटायला लागली त्याच्यापेक्षा. मला ते शिवून लावण्यापेक्षा असं लावलेलं बरं. आता इकडं पण चार इंचावर. तर ह्या साईडला पण सेम असंच. इथे चार इंच. म्हणजे कसं लावण्यावरती आपल्याला थोडं खालीवरी पण होऊ शकते ना, इकडचं इकडं इकडचं इकडं थोडंसं होऊ शकतं त्यामुळे. आणि इकडं पण चार इंच.
आता लावून घ्यायची जीप. जीपची बाजू आहे ना ते सरळ ठेवायचं अशा प्रकारे, बघू शकताय मी कशा प्रकारे लावते जीप, बघू शकताय तुम्ही. तुम्ही पण अशाच प्रकारे लावा, एकदम छान येईल. फक्त रनर खाली येऊ देऊ नका सुईच्या, व्यवस्थित लावायचं. आता ही बाजू आहे ना आपण अशी फोल्ड करून घेऊ. हे, हे बाजू असं खालून घ्यायचं अशा प्रकारे. म्हणजे जी आपली टीप येते ना ते व्यवस्थित प्रॉपर येते. आणि हे अशा प्रकारे फोल्डिंग करायचं, खालून बघायचं म्हणजे आहे का नाही व्यवस्थित. हे अशा, अशा प्रकारे एकदम असं वाटते. आता ही बाजू इकडून पण अशीच लावायची. नंतर आपण त्यांना त्याला फोल्ड करून घेऊ. दोन्ही बाजूला अशाच प्रकारे जीप स्टिच करून घ्यायचं आणि बंद रनर व्यवस्थित आहे की नाही याची काळजी घ्यायचं.
आता आपल्याला दीड इंचावर अशी मार्केट मार्किंग करून घ्यायचं आहे. इकडून पण दीड इंच आणि अशा पण बाजूला दीड इंच. कॉर्नर कट करून घ्यायची अशी. हे बघा अशी दोन्ही दोन्ही कड्याची पण असेच घ्यायचं. आता ही बंद बाजू आहे ना, इकडून इकडून आपण हे दोन्ही जीप सेंटरला धरून अशा प्रकारे स्टिच करून घेऊ. इथे ह्या कॉर्नरपर्यंत. इकडची पण बाजू सेम अशीच करायचं, स्टिच करून घ्यायचं. दोन्ही बाजू सेम. लॉक टाकायचे कडेला, म्हणजे व्यवस्थित बसेल असं. इकडं पण तसंच सेम. तुम्हाला टाकू वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालते, तसं काही नाही. डबल डबल शिलाई मारायची, म्हणजे नाही उसवणार तसं.
आपली बॅग रेडी झालेली आहे, बघू शकताय. हे कॉर्नर असे शिवलेले आहेत इकडून इकडून दीड इंचावर आणि ही बाजू अशी. आता आला याला आपण सरळ भाग करून घेऊ. ही बघा आपली पर्स रेडी झालेली आहे, बघू शकताय. ह्यामध्ये भरपूर सामान बसते. जर आपल्याला बाहेर कुठं जायचं असलं तर पाणी बॉटल, एक टिफिन आणि बरंच मोबाईल, बरंच सामान बसतं याच्यामध्ये. हे बघा कशी वाटली बॅग. आता याची उंची किती झाली बघा शिवून, नऊ इंच उंची आणि रुंदी झाली दहा इंच, कारण आपण हे फोल्ड करण्यात गेलं ना त्यामुळे. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.